वसमत तालुक्यामधील खांडेगाव गाव आहे खांडेगाव मध्ये सत्याहत्तर अठ्याहत्तर पासून समाजातील आमचे उपासक उपासिका बौद्ध अनुयायी खांडेगाव गावातील गायरान जमिनीवर सत्याहत्तर अठ्याहत्तर पासून त्या ठिकाणावर आपली उपजीविका गायरान जमीन कसून भागवत असतात मागील अनेक काळापासून जिल्हाधिकारी साहेब असतील तहसीलदार असतील या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना मंत्रालयापर्यंत निवेदन देऊन सुद्धा आतापर्यंत आजता गायत जी गायरान जमीन ही ताब्यात असताना आणि त्याचे पंचनामे झालेले असताना सुद्धा आतापर्यंत कुणाच्याही नावे गायरान पट्टे शासनाने प्रशासनाने करून दिलेले नाहीत त्या अनुषंगाने म्हणजे आम्ही या ठिकाणावर तहसीलदार मॅडम यांना एक निवेदन इथं दिलेलं आहे अव्वल कारकुन यांच्या माध्यमातून मॅडमनी सुद्धा आम्हाला आश्वासित केलेलं आहे तहसीलदार मॅडम यांनी की जे तुमचे पुरावे असतील त्या अर्जासहित आपण सादर करावेत आम्ही कायदेशीर रित्या हे सर्व गायरान पट्टे तुमच्या नावे करून देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे त्यामुळे आज इथं निवेदन देण्यासाठी खांडे गावातील सर्व गायरानधारक मंडळी या ठिकाणावर उपस्थित आहे गायरान जमीन ही आमच्या मालकीची आहे हक्काची आहे आणि जोपर्यंत ताबा मिळणार नाहीत शेवटच्या टोकापर्यंत आमची लढाई चालू राहत राहणार रा आहे त्यामुळं प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन कुठल्याही प्रकारचा तिथं प्रकल्प न राबवता आतापर्यंत जी जमीन आमच्या ताब्यात आहे जी शासनाच्या नियमानुसार नियमाकुल करण्यास पात्र आहे त्यात सर्व जमिनी गायरान पटे हे आमच्या गायरान धारकांच्या नावे करून देण्यात यावे अशी आमची प्रशासनाला विनंती आहे त्यासाठीच आम्ही हे निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत त्याचं निवेदन सुद्धा अव्वल कारकुन साहेबांनी स्वीकारलेलं आहे शासनाला हीच विनंती आहे सहभागी झाला तर जाती जमातीवर विशेषतः बौद्धांवर कुठल्याही प्रकारे कुणी अन्याय करण्याचा प्रयत्न करू नये महाराष्ट्रातील सर्व आमचे बौद्ध उपासक उपासिका असतील किंवा बौद्ध अनुयायी असतील हे खांडेगावच्या मंडळीच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहतील श्रद्धे ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा गायरान धारकांच्या बाजूने महाराष्ट्रामध्ये मा फार मोठा लढा अनेक वर्षापासून मागील उभारलेला आहे आणि जे शासनाचा जी आर आहे दोन हजार अकराच्या अगोदर पासूनचे ज्यांचे ताबे असतील तर ते नियमाकुल करून देण्यात यावेत हा सुप्रीम कोर्टाचा सुद्धा निर्णय आहे त्याच्यामुळं कायद्यात बसणारा हा गायरान प्रश्न खांडेगावच्या मंडळींचा आहे शासनाने तत्काळ याच्यामध्ये लक्ष घालून हे गायरान पट्टे त्यांच्या नावे करून देण्यात यावेत अशी आमची विनंती आहे मागील अनेक अंशीच्या अगोदर <laughs> पासून तो, तो तिथं पंचरंगी धम्मध्वज लावण्यात आलेला आहे त्याच्यामुळं पंचरंगी ध्वज सुद्धा तिथला कुणीही कुणालाही हात लावता येणार नाही कारण जिथं बोधांचं अस्तित्व असेल तिथं पंचरंगी ध्वज हा निश्चितपणाने राहणार आहे कारण ती आमची अस्मिता आहे तो आमचा स्वाभिमान अभिमान आहे आमच्या धम्माचा तो एक ऊर्जा देणारा ध्वज आहे त्याच्यामुळे तो ऐंशीच्या अगोदर पासून तो ध्वज सुद्धा त्या ठिकाणावर अस्तित्वात आहे महसूल प्रशासनाने सध्या जमीन मोजणीसाठी म्हणजे त्या ठिकाणावर काही दडपशाहीचा प्रकार तिथं दिसून येत आहे परंतु आम्ही तहसीलदार मॅडम यांना विनंती करून तो प्रकार तिथला सध्या म्हणजे आम्हाला आश्वासित केलं की आम्ही मोजणी करणार नाही तुमच्याकडे जे कागदपत्र असतील जे पुरावे असतील ते तुम्ही सादर करावेत त्यानुसार आम्ही ते पट्टे तुमच्या नावे करून देऊ त्या ठिकाणी तसंही निश्चितपणाने म्हणजे असू शकत आम्ही विश्वासपूर्वक तसं सांगू शकणार नाही परंतु जिथं जिथं जर बौद्ध समाजावर अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरण्याची आमची पूर्व तयारी आहे प्रशासनाने म्हणजे जे काही आमचे गायरान धारक त्या ठिकाणावर उपजीविका भागवत आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही याची माननीय जिल्हा अधिकारी साहेबांनी सुद्धा नोंद घ्यावी तहसीलदार मॅडम असतील उपविभागीय अधिकारी असतील यांनी सुद्धा म्हणजे तशी नोंद घ्यावी आणि गायरान पट्टे धारकांना त्यांनी सहकार्य करावं धार्मिक भावना दुखावणार नाहीत आमचा विषय म्हणजे धार्मिक त्याला लागावं हा मुळातच नाही परंतु जिथं जर अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणावर मात्र आम्ही सर्व ताकद उभा राहू मग तिथं आम्ही आमच्या जीवाची सुद्धा पर्वा करणार नाही खानेगाव येथील सर्व बुद्ध उपासक आणि उपासिका आमचं आम्ही खानेगाव गाण जमिनीवर एकोणीसशे अठ्याहत्तर पासून आमचा कब्जा आहे आणि ती जमीन आतापर्यंत आम्ही कसून खातो त्या जमिनीचे आमचे पंचनामे एकोणीसशे अठ्याहत्तर पासून आमचे पुरावे आणि ज्या ज्या लोकांचे एकोणीसशे अठ्याहत्तर पासून पुरावे जे आहेत आमच्या बराबर त्या लोकांचे मालकी हक्क घेण्यात आलेले आहे परंतु आम्हाला शासनाने आम्ही अनेक शासनाकड कर, विनंती करून विनोदी करून परंतु आमच्या आम्हाला आतापर्यंत मालकी हक्क भेटलेली नाही तर त्या योगाने आतापर्यंत आम्हाला काल नगरपालिकेची एक नोटीस आलेली आहे ते घनकचरा शेळाचा तिथे टाकण्याचा प्रकल्प शासनाने जे उभा केलेला आहे त्या प्रकल्पाला सर्व गायरान धारकाचा विरोध म्हणून आम्ही आज इथे आलेले आणि तो प्रकल्प ताबडतोब रद्द व्हावा अशी सर्व गायरान धारकाची इच्छा आहे आणि तो आम्ही गायरान धारकावर होऊ देणार नाही अशी आमची सर्वांची इच्छा त्या अगोदर कोणताही प्रकल्प त्या गायरानावर आलेला नाही परंतु हा प्रकल्प आतापर्यंत आम्हाला गावांनी आमच्या नगरपालिकेची नेतृती सुद्धा आलेली आहे असं आम्हाला समजण्यात आलेलं आहे आणि आमच्या गावाला सर्व ठरावाने ग्राम सभेचा सुद्धा देण्याचं असं निश्चित ठरलेलं आहे तिथं पर... त्या प्रकल्पामुळे आम्हालाच नाही तर आमच्या गावाला सुद्धा त्रास होणार आहे आमच्या शेतकऱ्याला सुद्धा त्रास होणार आहे त्यामुळं त्या प्रकल्प आम्ही तिथं हो देणार नाही अशी आमच्या गावालाची सुद्धा इच्छा आहे याप्रेनं आम्ही सर्व गायना धारक आम्ही इथं आलेलो आहोत त्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी आहे आमचे परमपू बाबासाहेब आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर आणि पुणे भंटे यांच्या मार्फत आम्ही तहसीलदार मॅडमला निवेदन देण्याचे आलेले आहे